मंडळी, 1 एप्रिल जसा जवळ येतोय तसं सरकारकडून अनेक धोरणात्मक पातळीवर बदल करण्याची प्रोसेस सुरू होते. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी बजेट सादर केल्यापासून देशवासियांना उत्सुकता लागून राहिली होती की येत्या 1 एप्रिलपासून त्यांच्या रोजच्या जीवनावर आणि एकूणच आयुष्यावर फरक पाडणाऱ्या अशा कोणत्या गोष्टी बदलणार आहेत, कोणत्या गोष्टींचे दर वाढणार आहेत, म्हणजे काय महाग आणि काय स्वस्त होईल, तसंच कोणत्या सर्व्हिस खिशाला कात्री लावतील आणि कोणत्या नाही, असे अजूनही अनेकांना प्रश्न पडत आहेत. मात्र तरीही या 1 एप्रिलपासून क्रेडिट कार्ड पासून ते इन्कम टॅक्स पर्यंतचे नियम बदलणार आहेत. यातच कोणत्या कंपनीच्या नव्या गाड्यांच्या किमती वाढणार आहेत, सामान्य नागरिकांना कुठे दिलासा मिळणार आहे, UPI व तुमचे मोबाईल नंबर याच्यात कसे दर आठवड्याला चेकिंग होणार आहे, हे सर्वच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय विशेष भारी. मंडळी, आता अर्थसंकल्प सादर झाल्यापासून जे त्यात काही सांगितलंय ते तुम्हाला माहितीच आहे. मात्र आता 1 एप्रिल पासून इन्कम टॅक्सचे नियम बदलणार आहेत. यातच काही बँकांचे नियम तर असे आहेत की त्याच्यामुळे तुमच्या खिशावर कात्री येऊ शकते. अर्थसंकल्पात केंद्र सरकारने टॅक्स पेयर्सना जरा रिलॅक्स केलं असलं तरी त्यांची अंमलबजावणी 1 एप्रिल पासून सुरू होईल आणि जी बेसिक एक्झम्पशन लिमिट होती ती 3 लाखावरून 4 लाखापर्यंत जाईल. या व्यतिरिक्त ज्या लोकांनी न्यू टॅक्स रिजिमचा ऑप्शन निवडलेला आहे त्यांची तर आता चांदी होणार आहे, कारण या लोकांना 12 लाखाच्या कमाईपर्यंत कुठला टॅक्स द्यावा लागणार नाही. पण जर नोकरी करताय तर तुम्हाला 75,000चा स्टँडर्ड डिडक्शन अजून मिळेल. म्हणजेच नोकरी करणाऱ्यांना 12,75,000 पर्यंत कोणताही टॅक्स हा द्यावा लागणार नाही. यामुळे आता मिडल क्लास लोकांना याचा भरपूर फायदा होईल असं बोललं जातंय. याच्या आधी न्यू टॅक्स रिजिम अंतर्गत 7 लाखापर्यंत कोणताही टॅक्स हा लागत नव्हता. मात्र नव्या नियमानुसार मोठी कमाई करणाऱ्यांना सुद्धा या नियमाचा फायदा होणार आहे, कारण 24 लाखाच्या वर कमाई करणाऱ्यांना 30% टॅक्स द्यावा लागणार आहे. या पूर्वीच्या नियमात 15 लाखाच्या कमाईवर 30% टॅक्स हा द्यावा लागायचा. यामुळे केंद्र सरकारने टॅक्स पेयरच्या खिशात या बजेटच्या नव्या नियमानुसार जास्त पैसे कसे राहतील याकडे लक्ष दिलेलं आहे. मंडळी, याचा पुढचा मुद्दा आहे बँकेसंदर्भातला. मंडळी, बँकांकडून आता तुमच्या खात्यातील मिनिमम बॅलन्स बद्दलचे काही नियम अगदी कडक केलेले आहेत. याच्यात state bank, Punjab national bank तसंच कॅनरा बँकेसोबत बाकी अनेक बँकांनी सुद्धा मिनिमम बॅलन्ससाठी काही अटी व नियम नव्याने बदललेले आहेत. आता यात सुद्धा मंडळी बँकांनी शहरी भाग, निमशहरी भाग व ग्रामीण भाग असे 3 गट केलेले आहेत. या 3 प्रकारात येणाऱ्या लोकांसाठी नियम एकच असला तरी मिनिमम बॅलन्सचा चार्ज यांना वेगवेगळा असेल. यासाठी तुम्हाला तुमच्या एरियानुसार मिनिमम बॅलन्स मेंटेन करावा लागेल. आता याचा पेनल्टी अमाऊंट तुमच्या एरियानुसार व बँक अकाउंट कोणतं आहे त्यानुसार वेगवेगळी असू शकते. मीडियाच्या एका रिपोर्टनुसार शहरी भागात 5,000 रुपये तर ग्रामीण भागात 2,000 रुपये मिनिमम बॅलन्स तुम्हाला मेंटेन करावा हा लागू शकतो. तरीही बँकांकडून अजून तसं कोणतंही ऑफिशियल नोटिफिकेशन अजून चालू केलेलं नाहीये. तर दुसऱ्या बाजूला क्रेडिट कार्ड संदर्भातली सुद्धा एक महत्वाची बातमी आहे. एसबीआयचे ज्यांचे कार्ड्स आहेत त्यांच्यासाठी ही बातमी आहे.
एसबीआयने त्यांच्या क्रेडिट कार्ड सर्व्हिसमध्ये काही अभ्यास करून नवे बदल केलेले आहेत. ते सुद्धा 1 एप्रिल पासून लागू होणार आहेत. यात ते रिवॉर्ड पॉईंट्समध्ये बदल करणार आहेत व याची अंमलबजावणी 1 तारखेपासून होईल. या नियमांच्या बदलांचा इफेक्ट हा एसबीआयच्या club Vistara, SBI credit card club Vistara, SBI prime credit card, simply click SBI card, Air India SBI platinum credit card आणि air India SBI signature credit card यावर पडेल. यातच बँकेने कॉम्प्लिमेंटरी तिकीट वाउचर्सला बंद केलेले आहे. यासोबतच खरेदीवरील रिवॉर्ड पॉईंट्सलाही कमी करायचा प्लॅन केलेला आहे. यातच बँकेने काही कार्ड्सवर स्विगीवरून ट्रान्झॅक्शन आणि एअर इंडियावरून तिकीट बुक केल्यावर आता त्यांना कमी पॉईंट्स देणार आहे. मात्र या सगळ्यात एसबीआयने एक चांगली गोष्ट केली आहे, ती म्हणजे ज्यांचं कार्ड रिन्युअल करायचे आहे त्यांना लागणारी 3000 रुपयांची फी ही सुद्धा आता माफ करायचं ठरवलेलं आहे. एसबीआय सोबत एक्सिस बँकेने सुद्धा त्यांच्या क्रेडिट कार्डमध्ये हे सगळे बदल केलेले आहेत. बँकेच्या म्हणण्यानुसार 18 एप्रिल 2025 पासून किंवा त्यानंतर ज्यांचं कार्ड रिन्युअल आहे ते त्यांच्याकडून दरवर्षी लागणारा चार्ज ते घेणार नाहीत. मात्र 18 एप्रिल पूर्वी क्रेडिट कार्ड रिन्युअल करणाऱ्यांसाठी हा चार्ज असेल. तर पुढची न्यूज आहे ती शेअर मार्केट संदर्भातली. जर कोणी शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करून डिव्हिडंडच्या माध्यमातून पैसे कमवत असेल तर सरकारने तुमच्यासाठी सुद्धा एक चांगला निर्णय आणलेला आहे. डिव्हिडंड मधून होणाऱ्या कमाईवर टीडीएस ची लिमिट ही वाढवलेली आहे. म्युच्युअल फंड असेल किंवा शेअर मार्केट, यातून तुमची डिव्हिडंड इन्कम जर 10,000 पर्यंत आहे तर तुम्हाला टीडीएस हा लागणार नाही. यापूर्वी हे लिमिट 5,000 पर्यंत होतं. हा सुद्धा नियम 1 एप्रिल पासून लागू होईल. यानंतर जी बातमी आहे ती परदेशात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी व त्यांच्या पालकांसाठी. आता पालक परदेशातील मुलांना शिक्षणासाठी 10 लाखापर्यंत रक्कम ही पाठवू शकतात. 10 लाखापर्यंत आता त्यांना टीडीएस लागणार नाहीये. यापूर्वी ही रक्कम 7 लाखापर्यंतच होती. याच्यात तेव्हा 7 लाखाला 5% टीडीएस द्यावा लागायचा. आता पुढची बातमी मंडळी युपीआय संदर्भातील व्यवहारांसंदर्भात आहे. सरकारने युपीआय व्यवहारातील सिक्युरिटी वाढवण्यासाठी आता पावलं उचलली. नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन म्हणजेच एनपीसीआयच्या म्हणण्यानुसार बँक युपीआय पेमेंट ऍप्स व थर्ड पार्टी युपीआय सर्व्हिस प्रोव्हायडर्सला दर आठवड्याला आता डेटा अपडेट करावा लागणार आहे. आता यातच पुढची महत्वाची बातमी आहे ती फोन नंबर संदर्भातली. दूरसंचार विभागाच्या नियमानुसार आता तुमच्या कोणत्याही मोबाईल नंबरला 90 दिवसापर्यंत जर रिचार्ज केला नाही, तो नंबर वापरला नाही, तर तो नंबर कंपनी आता दुसऱ्याला देऊ शकते. यापूर्वी नंबर्सचे रिचार्ज संपले की डिॲक्टिव्हेट केले जायचे. 1 एप्रिल पासून बँक व युपीआय ऍप ग्राहकांचे मोबाईल नंबर आठवड्यातून एकदा चेक करणार आहेत, कारण बदललेल्या नंबरवरून कुठले चुकीचे व्यवहार होऊ नयेत. यातच युपीआय ऍपला आता तुमची परमिशन लागणार आहे, जर तुम्ही तुमच्या मोबाईल नंबरला सीड किंवा पोर्ट करणार असाल तर. कारण युपीआय नंबर हा तुमचा बँक व्हेरीफाईड फोन नंबर आहे, जो युपीआय आयडी म्हणून काम करतो. यातच सर्वसामान्यांसाठी सरकारने आता रेशन संदर्भात व सिलेंडर संदर्भात काही महत्वाचे बदल केलेले आहेत, तेही पाहूयात. 27 मार्च पासून चालू होणाऱ्या या नियमात आता डिजिटल स्वरूपात रेशन कार्ड मिळणार आहेत. याचा फायदा अनेकांना होईल. म्हणजे जर कोणी भारताच्या कोणत्याही राज्यात असेल तर तो डिजिटल रेशन कार्डद्वारे देशाच्या कोणत्याही भागातून राशन घेऊ शकेल. यासाठी रेशन कार्ड धारकाला बायोमेट्रिक पडताळणी ही करावी लागणार आहे. तसंच गॅस सिलेंडरमध्ये सुद्धा काही बदल केलेले आहेत. आता गॅस बुकिंगसाठी केवायसी प्रोसेस करावी लागेल.
तुमचा नंबर आधार कार्डशी लिंक असला पाहिजे, OTP सुद्धा गरजेचा असेल. आणि यात महत्वाचं म्हणजे गॅस सिलेंडरमध्ये स्मार्ट चिप या बसवल्या जाणार आहेत, जे गॅस देणाऱ्यांवर व तेव्हाच्या एकूण स्थितीवर लक्ष ठेवतील. हे बदल जरी 27 मार्च पासून सुरू केले जाणार असले तरी अजूनही यावर अधिकृत घोषणा कुठली झालेली नाहीये. आता पुढची बातमी आहे मंडळी, ती गाड्यांसंदर्भातली. मंडळी, अनेक कंपन्यांनी 1 एप्रिल पासून आपल्या गाड्यांचे दर हे वाढवायचे ठरवलेले आहेत. त्याच्यात महिंद्रा, टाटा कंपन्या आपल्या कार्स, एसयूव्हीज व इलेक्ट्रिक कार्समध्ये 3% इतकी वाढ करणार आहेत. याच्यात मारुती सुझुकीने सुद्धा किमती वाढवायचं ठरवलंय, मात्र त्या किती वाढतील हे अजून त्यांनी सांगितलेलं नाहीये. तर मंडळी, ही होती 1 एप्रिल पासून काय काय बदल होणार आहेत या सगळ्याची एकूणच माहिती. आता ही माहिती तुम्हाला कशी वाटली, यावर तुमचं काय म्हणणं आहे, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच विशेष भारी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आपल्या विशेष भारी FB या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.